शेतकरी मित्रांनो, रामराम. अगोदरच कर्जबाजारी झालेला शेतकरी, नापिकीमुळे आणि कर्जबाजारीमुळे परेशान झाला शेतकरी. आणि आता एक बातमी आली आहे की 50 कोटीचा गफला शासकीय अधिकाऱ्यांनी मारला आहे. तर त्याच्यामध्ये ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, ग्रामसेवकचं आणि तलाठी साहेबांचं अक्षर मोठ्या अक्षरामध्ये नावे दिली आहेत की यांनी गफला केला आहे. आणि विशेषतः म्हणजे मला एक हसू आलं आहे की छोट्या अक्षरामध्ये त्याच पेपरच्या एका कोपऱ्यामध्ये की असं दिलं आहे की जर एकाच शेतकऱ्याच्या नावावरती रिपीट रिपीट एकाच व्यक्तीच्या, मी शेतकरी म्हणत नाही त्यांना, कारण ते गफलेबाज आहे, एका शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती रिपीट, सॉरी, डबल एकदा एकाच व्यक्तीच्या नावावरती रिपीट रिपीट जर पैसे जात आहे, तर मग तहसीलदार आणि मंडळ अधिकारी काय करत होते? म्हणजे हसू येतं आहे की त्यांच्या एका कोपऱ्यामध्ये असं दिले आहे की मंडळ अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी चेक करणं अपेक्षित होतं, क्रॉस व्हेरीफाय त्याला आपण म्हणतो सिस्टमनी, तर हे त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणजे मला एकदम हसू येतं आहे की बाबा न्यूजवाल्याने सुद्धा म्हणजे त्यांची बाजू घेऊन की असं लिहिलं आहे की तहसीलदार साहेबांचा ID password वापरून चुकीचं काम केलं आहे तलाठी साहेबांनी. आता ID password हा शेअर करायचा नसतो, आपण भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे. आणि अक्षरशः म्हणजे हसू येण्याजोगतं असं म्हणजे पेपरवाल्यांनी, न्यूजवाल्यांनी लिहिलं आहे. म्हणजे तुम्ही बघा की जर एखादा गफला होतो आहे आणि न्यूजवाला कसं छापतोय, म्हणजे किती वाईट अवस्था आहे सध्या लोकशाहीची. तर शेतकरी मित्रांनो, आणि अजून एक लिहिलं आहे त्याच्यामध्ये की गुप्तपणे चौकशी चालू आहे आणि चौकशी 50 कोटीची चौकशी गुप्तपणे, म्हणजे आपण समजू शकता की कशी गुप्तपणे, म्हणजे कसं आहे की याच्यामध्ये कोण कोण सामील आहे, कोणी आपल्या जवळचं आहे का, कोणी लांबचं आहे का, ह्या गोष्टी सगळ्या निकष पाहूनच मग नावं बाहेर काढायची, असं काही प्लॅनिंग मला असं वाटतं आहे की असा काही प्लॅनिंग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, अक्षरशः वाट लावलेली आहे. आणि याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह बातमी अशी आलेली आहे की 50 कोटीचा गफला थोडासा बाहेर आल्यामुळे अंबड तालुक्याचे माजी आमदार यांचे पुत्र विनायक भैया चोथे हे उद्या मोर्चा करणार आहेत आणि त्याचे मुद्दे असे आहेत. श्री विनायक भैया चोथे हे जे आंदोलनकर्ते आहेत यांनी काही मुद्दे मांडलेत की जे अधिकारी आहे, भ्रष्ट अधिकारी आहे, त्याच्यामध्ये जे सामील आहेत अशा अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे आणि जे शेतकऱ्याचे ज्या पण शेतकऱ्याचे रखडलेले अनुदान आहे ते त्वरित त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे, असे मेन मुद्दे येत आहेत. आणि उद्या 10 वाजता शिवसेना कार्यालयापासून ते अंबड पंचायत समितीपर्यंत त्यांचा मोर्चा राहणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यात सहभागी घ्यावं, कारण हा जो मोर्चा आहे कुठल्याही पक्षासाठी नाही आहे आणि कुठल्याही एका व्यक्तीसाठी नाही आहे, हा शेतकऱ्यासाठी मोर्चा आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आहे.